हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लसणाची लागवड केल्यानंतर अशा प्रकारचा ओलावा या ठिकाणी अंकुरण होण्यासाठी तसेच लसण वेगाने वाढण्यासाठी आवश्यक असतो. हा ओलावा एकदा भेटला की लसण वाढीच्या अवस्थेमध्ये येऊन हे जे एकसारखे सर्व रोपं दिसत आहेत लसणाची, ती असण्यासाठी आवश्यक आहे. म्हणून जमिनीमध्ये संध्याकाळच्या वेळेस आपण जर असा ओलावा टिकून ठेवला तर तो फायदेशीर या ठिकाणी जोपर्यंत लसूण वाढीच्या अवस्थेमध्ये येत नाही तोपर्यंत आवश्यक असतो. म्हणून अशा प्रकारचं आपण नियोजन करून हा ओलावा टिकवणं फार गरजेचं आहे. एखाद्या वेळेस कोरड्या जागेमध्ये आपण लसणाची लागवड करतो, परंतु पुरेसा ओलावा नसल्यामुळे त्याचं अंकुरण व्यवस्थित होत नाही. अंकुरण व्यवस्थित झाल्यामुळे नसल्यामुळे तो वाढत नाही. म्हणून वाढीच्या अवस्थेमध्ये येईपर्यंत असा ओलावा टिकणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण योग्य ते उपाययोजना कराव्यात व नंतरच त्याची लागवड या ठिकाणी कराय करावी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.